Hello, welcome to the Rutuja's lifestyle blog. खूप दिवसानंतर ब्लॉग येत आहेत, कारण की ना म्हणजे आता थोडीशी सर्दी पण झालेली आणि बाळ म्हणजे ती खूप त्रास देते, तिला टाइम देणं खूप इम्पॉर्टंट आहे. त्याच्यामुळे मी कसं जेव्हा काहीतरी असं वेगळा कंटेंट असेल, आता रोज तर मी किचन वगैरे हे तुम्हाला पुढे शेअर करणारच आहे, पण जेव्हा कधी असं बाहेर वगैरे फिरायला जाते किंवा काहीतरी तेव्हा मी ब्लॉग तुमच्यासोबत शेअर करणार आहे सध्या. आणि थोड्याच दिवसात गावाला पण जाणार आहे, सो गावाला जायची तयारी पण चालू आहे. आणि इथून पुढे तुम्हाला ना माझ्या गावाकडचे ब्लॉग पाहायला भेटतील, खूप सारे ब्लॉग पाहायला भेटतील, काहीतरी नवीन आपण करणार आहे तेही तुम्हाला येणाऱ्या ब्लॉगमधून कळेलच. पण आजचा ब्लॉग मी बनवते कारण आज मी चालले छान असे इस्कॉन टेम्पलला, जे kharghar इथे. मी नवी मुंबईमध्येच राहते, माझ्यापासून खूप जवळ आहे, पण खूप सगळेजण जाऊन आले, पण मलाच पण जायची इच्छा होती, पण मी काय गेली नव्हती. सो आता मी गावाला चालले, माझी मैत्रीण आहे, म्हणजे मैत्रिणी त्या पण गावाला चालल्यात, एक दोन महिन्यानंतरच येणार आहे, त्यांचंही काहीतरी काम आहे. सो म्हटलं चला थोडासा क्वालिटी टाइम स्पेंड करायचा आहे, तर आज आम्ही छान तिकडे मंदिरामध्ये चाललोय, म्हणजे तिकडे फिरून पण होईल. आणि मी बऱ्याचदा माझ्या मैत्रिणी वगैरे जाऊन आल्या तर त्यांच्याकडे म्हणजे फोटोज वगैरे बघितलेत ना, तर तिकडचं बॅकग्राऊंड वगैरे खूप छान आहे. तिकडे राधाकृष्णाची जी मूर्ती आहे ती पण खूप छान आहे, तर ते सगळं बघायला आज जाणार आहे. सो ब्लॉग कंटिन्यू पाहत राहा. आम्ही तिघी जणी मैत्रिणी आणि प्रिशू थोड्याच वेळामध्ये निघणार आहे. सो तिकडे गेल्याच्या नंतर आज मी काय काय एन्जॉय करणार आहे, आज आम्ही बाहेर फिरणार आहे, सो टेम्पल वगैरे, आणि जमलंच तर राधाकृष्णाची मूर्ती आतमध्ये गेल्याच्या नंतर दाखवायला जमलं तर मी ते तुम्हाला सगळं दाखवण्याचा प्रयत्न करेल.
बोलो बरसाने वाली की जय, बोलो राधे कृष्णा जय.
जय. तर इथे ना kharghar मध्ये स्टेशनच्या जवळच हे मंदिर आहे जगन्नाथपुरीचं. सो आम्ही तिकडे जायच्या अगोदर पहिलं इकडे आलोय, इस्कॉनला जायच्या अगोदर. आणि आता साडेचार वाजले, साडेचार वाजताच हे मंदिर ओपन होतं. सो चला पहिले आम्हीच हे दर्शन घ्यायला. मी तुम्हाला छान असं इथे जगन्नाथपुरीचं दर्शन देते. तर समोर दिसतात, समोर इकडे छान असं मंदिर आहे, म्हणजे एकदम जुन्या काळातल्या मंदिरासारखं बनवलंय. सगळीकडे वरती तुम्ही बघत असाल ना, एकदम छान असं रेखीव काम केलेलं आहे. आणि इकडे जगन्नाथपुरीचं जे काही म्हणजे कृष्ण वगैरे त्यांची समोर मूर्ती वगैरे छान आहे. हा, तर हे मंदिराचं फर्स्ट फ्लोअर सारखं आहे, खाली मतलब शिड्या चढून वरती यायचंय. त्यानंतर इकडे गणपती बाप्पा आहे, गणपती बाप्पांचं दर्शन घेऊन मग तिकडे जायचं. आणि वरती सुद्धा इकडे खूप छान छान असे गणपती बाप्पांच्या छोट्या छोट्या मूर्ती ठेवलेल्या आहेत. मंदिर तुम्ही पाहू शकता, जुन्या काळामध्ये जसं छान असे कलर काम करायचे मिक्स मध्ये, डिझाईन वगैरे छोटे छोटे, सेम तसंच केलेलं आहे इकडे. इकडे पण एक देवीचं मंदिर आहे आणि साईडला इकडे जगन्नाथपुरीत.
पूछ लो.
इसमें से बहन कौन सी और भाई कौन से हैं?
बहन वो बीच वाला।
बीच वाली बहन है, हाँ.
हाँ, वो ये काला वाला कृष्णा भगवान है।
कृष्णा जी हैं, हाँ, जगन्नाथ भगवान.
ये बलराम हाँ, बड़ो भैया, ये बड़ो भैया।
हाँ, ये वाले बलराम है, बलभद्र. हाँ, इनका स्टोरी क्या है मतलब? अ, हाँ, मैंने भी सुना है कि बहुत सारे स्टोरी है.
स्टोरी तो बहुत है आज यूट्यूब में देखो ना, हिंदी में, इंग्लिश सब सब है।
हाँ हाँ. अच्छा अच्छा, हाँ.
ना, ये तो छोटा नहीं है, कितना जगह होगा था।
देखो बलराम है, कृष्ण जी है और
बीच वाले.
बीच वाली सुभद्रा माता है,
इनका
हा,
बहन है. हाँ.
इनका स्टोरी ये है, जब महाभारत समाप्त हुआ ना, तब इनके पैर में, कृष्ण जी के पैर में बाण लगा.
हाँ हाँ हाँ.
मंदिरामध्ये आम्ही दर्शन घेतलं आणि बाजूला अजून मंदिराचं हॉलचं वगैरे काम चालू आहे, त्यामुळे तिकडे तुम्हाला आवाज येत असेल. आणि आता तिथे पंडितजींना विचारलं, त्यांनी सुद्धा एक छोटीशी स्टोरी सांगितली. म्हणजे ते समोर आपल्याला तीन देव दिसत आहेत ना, तर ते कोण आहेत नक्की ते आम्ही विचारलं, ते त्यांनी सांगितलं व्हिडिओमध्ये. आता इथे छान दर्शन झालंय. आता आम्ही इकडनं चाललो इस्कॉन टेम्पलला, सो चला तिकडे गेल्याच्या नंतर भेटूया. तर इथे पाठीमागे जगन्नाथपुरीचं मंदिर आहे, तिथून आम्ही जस्ट बाहेर आलो आणि समोर बघितलं तर इकडे पण बाजूला एक छान असं महालक्ष्मीचं मंदिर आहे, जस्ट एक मिनिटाच्या डिस्टन्सवरतीच आहे. चला तिकडे जाऊन दर्शन करतो. तर इथे असं खूप मोठं जस्ट जगन्नाथपुरीच्या बाजूला छान असं महालक्ष्मी मातेचं मंदिर आहे. इकडे छान अशी महालक्ष्मी माता आहे.
तर आम्ही तिकडनं आता डायरेक्ट इस्कॉन टेम्पलच्या इथे गेलो. स्टेशनपासून जायचं असेल तर ऑटोवाले वीस रुपये घेतात. आम्ही इथे एंट्री केली. जातानाच आपल्याला इथे शूज वगैरे ठेवण्यासाठी पिशवी देतात, त्यात शूज वगैरे ठेवायचे.
हम्म.
त्यानंतर इकडे पाय वगैरे धुवून मग आपण जाणार आहोत आतमध्ये मंदिरामध्ये. समोर दिसतंय ते ISKCON temple आहे. आतमध्ये गेल्याच्या नंतर पूर्ण मी तुम्हाला दाखवते.
इकडे महालक्ष्मीच्या मंदिरातून डायरेक्ट आम्ही आलो इकडे इस्कॉन टेम्पलमध्ये. ट्रॅव्हलिंग दाखवली नाही, तर तुम्ही इथे पाहू शकता खूप छान असं इकडे सनसेट वगैरे. आणि पुढे जाऊन मी तुम्हाला पाठीमागचा व्ह्यूज बघत असेल की किती छान वाटतंय लोकेशन. छान असं सनसेट आलाय आणि तिकडे जाऊन आता मी तुम्हाला थोड्याच वेळात मंदिर वगैरे दाखवते. इकडे पाठीमागे बघून घ्या, इतकं छान फोटोज वगैरे काढायला खूप छान इकडे सगळं म्हणजे एक वेगवेगळ्या जागा आहेत खूप छान असे फोटोज काढायला.
ते ना इव्हनिंगच्या टायमाला गेलो होतो आणि त्यावेळेस थोडीशी गर्दी जास्त असते, त्यामुळे खाली एंट्रन्सला पण बरेचसे शॉप वगैरे आहेत, ते मी नंतर दाखवते. त्या अगोदर तुम्ही इथे बघा, इथे आम्ही डायरेक्ट गाभाऱ्यामध्ये आलेलो. सो इकडे व्हिडिओ वगैरे शूट करायला किंवा फोटो वगैरे काढायला जास्त टाईम म्हणजे आपल्याला व्हिडिओ वगैरे शूट करून देत नाहीत, तरी थोडासा प्रयत्न केलाय. गाभाऱ्यामध्ये आल्या आल्या जी काही समोर राधाकृष्णांची मूर्ती, बाजूला राम, सीता, लक्ष्मण, हनुमानजी यांची मूर्ती आणि जो काही गाभारा आहे हे बघून प्रत्येकाचंच मन तिथे भावूक होतं. आणि तिथे तुम्ही कितीही वेळ बसले ना तरी सुद्धा इतकं छान वाटतं, तिथून निघण्याचं अजिबात मन करत नाही. जर तुम्ही गेला नसाल तर नक्की कोणी तिथे झालं असेल तर हा अनुभव की तिथे गेल्याच्या नंतर मन खूप प्रसन्न आणि खूप छान वाटतं. जाऊन जर तुम्ही आला असाल तर कमेंटमध्ये म्हणजे एक छानशी कमेंट करा आणि जर नसेल गेला तुम्ही इथे जवळ मध्ये नक्कीच एकदा तुम्ही तिथे या, कारण खूप लोक येतात आणि तितकं छान मंदिर हे बनवलं आहे. आता इथे तुम्ही आतमध्ये एवढी गर्दी होऊ शकता, जास्त वेळ तिथे बसायला देत नाही, त्याच्यामुळे लगेच म्हणजे भजन वगैरे चालतं तिथे, तर आपण थोडा वेळ तिथे बसू शकतो. गर्दी असेल तर जास्त वेळ तिकडे बसून देत नाही. तर आता आम्ही इकडे बसलेलो, इकडे भजन सुद्धा चालू होतं आणि हे पाठीमागे जे म्हणजे स्टॅच्यू बनवलेला आहे त्यांनी या मंदिराची निर्मिती केली आहे, म्हणजे देवांची निर्मिती केली आहे असं तिथे सांगितलं गेलं. त्यांचं एक्झॅक्ट नाव माहीत नाही. आणि हे तुम्ही बघत असाल जो बाहेरचा नजारा.
इकडे आतमध्ये ना छान असं भगवान श्रीकृष्णांचं दर्शन घेतलं. सीताराम म्हणजे राम, सीता, हनुमान, लक्ष्मण त्यांची सुद्धा बाजूला छान अशी इतकी सुरेख मूर्ती तिथे बसवलेली आहे. खूप छान वाटतं इथे ह्या मंदिरामध्ये आल्याच्या नंतर. आणि आतमध्ये ना भजन सुद्धा चालू आहे, आवाज येत असेल बॅकग्राऊंडला, सो त्यामुळे जास्त व्हॉइस ओव्हर केला नाही कारण आतमध्ये खूप गर्दी आहे. आणि इकडे तुम्ही बघत असाल इकडे बसलोय आम्ही आणि पाठीमागेच इकडे ना खूप छान असं गार्डन गार्डन टाइप्स मध्ये झाडं वगैरे सगळं लागलेलं आहे. खूप मोठ्या जागेमध्ये छान असं इकडे मंदिर बांधलेलं आहे आणि खूप छान इकडे व्यवस्था केलेली आहे. तुम्ही इथे पाहू शकता की खूप म्हणजे ना खूप गर्दी आहे. आतमध्ये मंदिराच्या आतमध्ये गाभाऱ्यामध्ये सुद्धा बरेच लोक बसतात जोपर्यंत भजन असतं तोपर्यंत. मंदिर काहीतरी साडेनऊ वाजता बंद होतं. खाली पण छान असं नियोजन आहे, मी खाली गेल्याच्या नंतर तुम्हाला दाखवते. तर हे मंदिर ना kharghar Navi Mumbai मध्ये ISKCON temple मधून स्टेशन पासून जवळच आहे. तर तिकडे जाण्यासाठी एक वीस वीस रुपये तिकीट घेतात. तुम्हाला कोणाला यायचं असेल एकदा नक्कीच व्हिजिट करा, कारण मी बऱ्याच जणांकडनं ऐकले, कारण मंदिर तर खूप छान आहे. त्यासोबतच आशियामधील काहीतरी दोन नंबरच्या ठिकाणावरती हे मंदिर आहे, म्हणजे एवढ्या मोठ्या जागेमध्ये छान असं मंदिर बांधलेलं आहे. आणि आतमध्ये श्रीकृष्णांची मूर्ती वगैरे खूप छान आहे. बाजूलाच सांगितलं मी राम सीता त्यांची पण मूर्ती खूप खूप छान आहे. एकदा तुम्ही जर नवी मुंबईमध्ये असाल तर नक्कीच व्हिजिट करा, कारण खूप लांब लांबून लोक इकडे येतात दर्शनासाठी. सो जवळ जर कोणी असेल तर नक्कीच इकडे आल्याच्या नंतर खूप प्रसन्न वाटतं आणि छान वाटतं. इकडे हे पूर्ण असं टेम्पल आहे वरती चढून जायला आणि आता फोटो सेक्शन साठी इकडे छान जागा आहे. इकडे गार्डन वगैरे म्हणजे जे काही प्लांटिंग वगैरे केलेलं ते, आणि इकडनं छान अशी जागा आहे खाली जाण्यासाठी. खूप छान असं तिकडे पाणी वगैरे येण्यासाठी आहे. नंतर इकडे बघा युस इस्कॉन म्युझियम आहे, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे इकडे कपडे वगैरे महाराष्ट्रीयन लुकमध्ये. पुढे इकडे प्रसाद वगैरे हे सगळे. आणि ह्या साईडला ना इकडे भगवद्गीता वगैरे ज्या काही कोणत्याही भाषेमध्ये पाहिजे असतील सगळे इकडे धार्मिक पुस्तकं वगैरे मिळतात.
आणि तर इकडे प्रसाद वगैरे घेऊ शकतो आपण. प्रसादासाठी इकडे खाली शॉप आहे आणि इकडे म्युझियम वगैरे, इकडे सगळे भगवद्गीता वगैरे बघितली. तर इकडे जे मी सांगितलेलं ना की इकडे प्रसाद मिळतो, तर इकडे प्रसादाचं नाहीये, इकडे सगळं देवाचं धूप अगरबत्ती वगैरे देवाचं सगळं सामान आहे, माळा वगैरे ते आहेत. प्रसाद लिहिलेलं पण ते थोडंसं पुढे, आणि इकडे सगळं देवाचं सामान मिळतं इथे जस्ट बाजूलाच आहे. इकडे खाली उतरल्याच्या नंतर इकडे पाहू शकता कोणत्याही प्रकारच्या सगळ्या प्रकारच्या धूप अगरबत्ती माळा वगैरे देवाचं सगळं सगळं साहित्य इकडे मिळलं जातं. आणि ते अगरबत्तीचं देवाचं सामान होतं त्याच्या बाजूलाच इकडे प्रसाद सेंटर आणि त्याच्या एक्झॅक्ट समोर ना इकडे स्नॅक्स वगैरे सगळं मिळतं, नाश्ता वगैरे. तर इकडे प्रसाद सेंटर, तर बघूया आपण आतमध्ये काय काय प्रसादाला आहे. तर इकडे सगळे असे प्रसादासाठी ठेवलेले आहे, बिकानेर टाईपच आहे इकडे. इकडे आतमध्ये प्रसादासोबतच इकडे म्हणजे नाश्ता टाईप सुद्धा, उपमा, पोहा, पायनॅपल वगैरे बरंच कचोरी वगैरे सगळं काय इकडे, पेस्ट्रीज वगैरे बऱ्याचशा इकडे व्हरायटी आहेत नाश्त्यासाठी सुद्धा आणि प्रसादासाठी सुद्धा.
दर्शन वगैरे करून आल्याच्या नंतर आम्ही खाली इथे जिथे प्रसाद भेटतो तिथे छान असे समोसे घेतले होते आणि ते टेस्टला सुद्धा खूप छान होते. त्यानंतर बाहेर जाता जाता ज्या ठिकाणी आपण एंट्री करतो तिथे प्रसाद वाटतात, तो प्रसाद सुद्धा टेस्टला खूप छान होता. छान एन्जॉय केला आणि असा संपला आमचा आजचा दिवस. Bye bye.